आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केले ते शरददादा सोनवणे सर्वच पाहुणे. मी मुख्यमंत्रीच्या निदर्शनास आणून देतो की गेल्या अनेक वर्षापासून मराठा सेवा संघ शिवजयंती साजरी करत आलेली आहे. त्यानंतर शासनाने ठरवलं की ही शासकीय शिवजयंती शिवनेरी किल्ल्यावर साजरी करायची आणि तेव्हापासून दिमागदार पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्राला अभिप्रेत असेल अशा प्रकारचा विलासराव देशमुख साहेबांच्या कालावधीपासून चालू झाला. आजपर्यंत शिवनेरी किल्ल्याचा जो विकास आहे तो इतका दैदिप्यमान आहे की शिवनेरी किल्ल्याच्या विकासाचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गड किल्ल्यानी घेतला पाहिजे किंवा राज्यकर्त्यांनी घेतला पाहिजे. शिवनेरी एक मॉडेल फोर्ट म्हणून तयार केलेला आहे. आणि मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री डे वन पासून तर आतापर्यंत या शिवनेरी किल्ल्याच्या विकासाचे शिल्पकार आहेत. ही जी काही झाडी असतील इथले देवराई असतील इथले जे काही फोर्ट रिस्टोरेशनचा कार्यक्रम काम असेल स्ट्रेंथिंगचं काम असेल पायवाटा असतील जे काही पडक्या भिंत वाडा जे असतील हे सर्व पूर्णत्वास नेण्यासाठी शासनाच्या वतीने हे सगळी मदत केली आहे. या शिवजयंतीच्या निमित्ताने तमाम शिवभक्तांना शुभेच्छा देत असताना महाराष्ट्र सरकारने शिवनेरी किल्ल्यासारखा प्रत्येक गड किल्ला या महाराष्ट्रात विकसित व्हावा हीच भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय.